हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही एक पार्ट 1 बघितलाच आहे, मी गावी आली. आता तो मी व्हिडिओ वेगळा केला आणि हा आजचा वेगळा आहे मॉर्निंगपासूनचा, कारण खूप मोठा झाला असता व्हिडिओ म्हणून. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा, मिस्टर इकडे सकाळ सकाळ नवीन घराला पाणी मारत आहेत आणि थोडी मज्जा मस्ती पण करत आहेत आमच्यासोबत.
पाऊस आलाय, पाऊस.
पाऊस आलाय, बघितलास बघितलास?
पाऊस आलाय. हा कृत्रिम पाऊस बरा आहे ना?
श्रावण पाऊस वाटतायत.
अरे दीप्ती आहे तिकडे, भिजते तुझ्यासाठी.
तर इकडे आता आई फणस कापत आहेत. काल मिस्टर घ्यायला आलेले तेव्हा मामांकडून 3-4 फणस घेऊन आलेले दिसतात तुम्हाला, तिकडे दिसतच असतील. तर आता आई फणस कापतायत. कच्चा फणस आहे हा भाजीसाठी, म्हणजे कच्चा म्हणजे खूप कच्चा नाही, आता मोठे गरे झाले त्याचे, एकदम तो छोटा असतो तो नाही, हा मोठा फणस झालेला, पण याची भाजी करतात कोकणामध्ये. तर आज मी पहिल्यांदा बघणार आहे की याची भाजी कशी करतात, आई करून दाखवणार आहेत. आणि याला सोलायचा कसा, कापायचा कसा, गरे कसे काढायचे, ते सगळं आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आता पुढे आपण बघूया आई काय काय करतात. बघा, आता फणस कापून झालेला आहे. कच्चा असल्यामुळे खूप हार्ड जातो कापायला, पिक्का असला की फक्त असं हाताने केलं तरी कापला जातो. हा कच्चा आहे म्हणून खूप वेळ गेला. तर आता तिथं चीक असतो, तो आई चीक कसा काढतात बघा. हा ही नवीन टेक्निक आहे, मी पहिल्यांदाच बघितली चीक काढण्याची. आई बघा कसं असं गोल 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 करून सगळा चीक काढतायत. फणसाला ना खूप चीक असतो आणि कच्च्या फणसाला तर तो खूपच जास्त चीक असतो. पण मला ही आईची आयडिया खूप आवडली चीक काढण्याची, मस्त होती. आणि आई बघा ना, म्हणजे तेल लावत नाही हाताला, तर पाणी लावतात हाताला, मस्त ना. हे पण छान नवीन वाटलं मला, हाताला पाणी लावून करायचं नाही तर आम्ही तेल लावूनच करतो, कारण चीक लागायला नको म्हणून. असे आई छोटे छोटे तुकडे केले आईंनी फणसाचे पूर्ण, आणि नंतर मग आम्ही त्यातले गरे काढले. मी आणि दीप्ती आणि आई तिघींनी मिळून हे सगळे गरे काढले आणि मधून मधून कट केले आम्ही त्यांना, म्हणजे बियांसकट ठेवायचे, बिया नाही काढायचे आतमधल्या, बियांसकट कट करायचे ते. आता आमचे सगळे गरे कट करून झालेत. आई आता भाजी करून दाखवतील आपल्याला.
खूप प्रयत्नानंतर आम्ही चूल पेटवली दोघींनी मिळून. खूप प्रयत्न केले, पेटवली. सासूबाई नाही सक्सेस झाले, पेटली पेटली.
आणि सक्सेस झाले.
आता चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि आईने जिरं घात सॉरी मोहरी घातली, त्याच्यानंतर जिरं घातलं. आपली नेहमीचीच नॉर्मल फोडणी आहे तशी, पण मी कधी बघितलं नाही म्हणून उत्सुकता होती थोडी की कसं असेल काय असेल. आता लसूण घातलेला आहे, लसूण थोडा ठेचून घ्यायचा, 10-12 पाकळ्या लसूण घालायचा त्याच्यामध्ये.
आणि लसूण चांगला लालसर फ्राय झाला की मग त्याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता घालणार आहोत. तर झालं असं की विस्तव थोडासा जास्तच झाला आणि आमच्या बोलण्या बोलण्यामध्ये फोडणी थोडीशी जळाली. जाऊ द्या, होतं कधीतरी असं. आता त्याच्यामध्ये हळद घातली आहे, लाल मिरची पावडर घातली आहे आणि ते सुद्धा चांगलं परतवून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये गरे घालायचे. हे जे आपण मगाशी कापून ठेवलेले गरे ते घातले तर त्याच्यामध्ये ते छान आता झाकण ठेवलं पटकन, का की फोडणी आतमध्ये म्हणजे त्या सगळ्याला लागली पाहिजे, वास फोडणीचा लागला पाहिजे म्हणून आईनी पटकन झाकलं आणि थोडेसे उरलेले गरे ते नंतर घातले. आता आई हे सगळं मिक्स करून घेतील. तर ती पद्धत बघा किती वेगळी आहे. आपण असतो तर चमच्यानेच मिक्स केलं असतं, पण आईंची पद्धत बघा किती वेगळी आहे. आणि चुलीवरून उतरवलं याच्यासाठीच की ती फोडणी थोडी जळाली म्हणून चुलीवरून उतरवून घेतलं आणि मग गरे घातले. आता बघा आई असं मिक्स करतायत सगळं व्यवस्थित. ही एक नवीन पद्धत आहे, ती पण मला छान आवडली. सगळं व्यवस्थित मिक्स झालं. चमच्याने केलं असतं तर वेळ पण गेला असता आणि सगळं मिक्स पण झालं नसतं. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं छान परत मिक्स करून चुलीवर ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता आई ना तिळकूट घालते त्याच्यामध्ये. तिळकूट म्हणजे गावी जे काळे कराळे म्हणतात ना, कारळं कारळं असं काहीतरी म्हणतात, ते कारळ्यांची जी चटणी असते ना ती त्याला आमच्याकडे तिळकूट म्हणतात, ते घातलं आहे. आता हे सगळं मिक्स करून छान मस्तपैकी त्याला वाफ द्यायची. गरे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात. आता एक फक्त याला एक दोन वाफ काढून घ्यायच्या, एक 5 ते 7 मिनटं ठेवायचं. वाफ धरली मस्त, ताट ठेवायचं त्याच्यावरती, वाफ धरली की झालं भाजी आपली रेडी. तर मस्त अशी चमचमीत आईनी गऱ्यांची भाजी केली होती, खूप आवडली सगळ्यांना, एकदम मस्त भारी, खूपच सुंदर झाली होती भाजी. सगळ्यांनी अगदी चाटून पुसून खाल्ली. पण मला ते शूट करता आलं नाही, कारण कसं होतं जेवताना असं जास्त शूट करता येत नाही, सगळ्यांना सवय नाही जास्त कॅमेऱ्याची, त्याच्यामुळे मी जास्त शूट करत नाही, थोडंसंच दाखवते. तर दुपारची जेवणं झाली, मग आम्ही थोडासा आराम केला, कारण रात्रभरचं जागरण होतं त्याच्यामुळे 1-1.5 तास झोपलो. आणि तर संध्याकाळी 5 वाजता सगळा कचरा वगैरे काढून घेतला मी, छान झाडू वगैरे काढून घेतला संध्याकाळचा. आणि मग आता पुढे संध्याकाळचं रुटीन जे होतं ना ते छान होतं, एकदम मस्त असं गावी आल्याचं फील खूप छान वाटत होतं. असं खूप दिवसांनी असं म्हणजे मे महिन्यामध्ये आम्ही सहसा जास्त गावी येत नाही, पण ह्यावेळेस घर बांधतात त्याच्यामुळे आलो. तर म्हणजे असं वेगळी फिलिंग्स आणि चुलीवरचं जेवण छान वाटतं. खरं तर आपण हे सगळं मिस करतो फ्लॅटमध्ये राहताना, गावी खूप छान वाटतं.
हा लाल माठ आहे, ही कारली आहे. हे काय आहे रे? हे पण लाल माठच आहे.
हा हिरवा आहे ना,
माठच आहे. हे पण लाल माठच आहे.
आणि हे काय मिरची आहे?
मिरची आहे ही. ही मिरची आहे, ही पण मिरची आहे.
आता मिरचीची गरज नाही लागणार.
आई त्याची झळ लागली आता.
आणि या भाजीची पण.
आणि हा अफू गांजा आहे.
हा. ही गांजाची शेती केली आईने.
ए आतूच्या मिस्टरांना लागते म्हणून गेले.
ते आपण
जावयांची सोय करून ठेवते आई.
जाव्यांना तंबाखू सुपारी सुपारी लावून ठेवले आईने.
आई पण असते बघ. आई पण असते. आणि आमच्या आईने तर घर बांधायला घेतलंय ना, तर बघा इकडे मस्त भाजी लावलेली आहे लाल माटाची. खूप सुंदर आली होती भाजी. थोडंसंच बी पेरलं होतं तर घट्टी आली, घट्ट अशी आली भाजी. कारण अजून कशी अशी ऐसपैस जागा भरपूर आहे, पण सगळीकडे पेरू शकत नाही, कारण अजून घर बांधायचं काम चालू आहे. सगळीकडे सामान पडलेलं आहे, विटा, चिरा, सिमेंट, हे ते सळ्या वगैरे असं सगळं सामान जागेवर पडलेलं असल्या कारणाने जास्त जागा नाही, जेवढी आहे त्याच्यामध्ये आईंनी ही भाजी पेरली होती. पण खूप सुंदर आली होती भाजी, मस्त असं छान वाटत होतं. भाजी मोठी झाली आहे. आई बोलल्या 2-3 दिवसामध्ये आपण काढू आणि बनवूया. गावच्या घरच्या भाजीची टेस्ट तुम्ही घ्या, बघा कशी छान लागते ती. आणि तिकडं आता आई आहे ना नवीन माती भाजतायत, नवीन काहीतरी बिरो म्हणजे पेरण्यासाठी त्याच्यामध्ये, कारण आता पाऊस येतोय ना, तर नवीन नवीन भाज्यांच्या बिया लावल्या ना की छान येतील, पाणी मारण्याची पण गरज नाही. म्हणून त्याचं पण आधी सुरुवातीला अशी ना जमीन भाजून घ्यावी लागते माती, मग त्याच्यामध्ये बी चांगलं रुजतं, म्हणून आईंनी ते केलेलं आहे. त्याच्यावरती म्हणजे पालापाचोळा, काट्या वगैरे छोटं छोटं काहीतरी असं ठेवायचं, काय म्हणतात त्याला, सरपण ठेवायचं आणि त्याला आग लावायची. तर आता आई आग लावत आहे तिकडे. आणि पण वारा खूप होता ना, तर आग पेटतच नव्हती. प्लास्टिक घेतलं, कागद घेतला, वारा असल्यामुळे पटकन आगच पेटेना. पण खरं ना, हे गावचं आपण सगळं मिस करतो की नाही, छान वाटतं असं काहीतरी वेगळं मस्त. नाहीतर फ्लॅटमध्ये काय आपण नुसता मोबाईल बघून TV बघूनच टाईमपास करतो, पण हा वेगळा एक विरंगुळासुद्धा आहे आणि याच्यातून आपल्याला फायदासुद्धा आहे. म्हणजे ऑर्गेनिक जे काय आहे त्या भाज्या आपल्याला मिळतात, मस्त एकदम छान. चला आता पुढे बघूया काय चाललं. आईची आग पेटली की नाही पेटली. खूप कठीण झालं कारण खूप वारा येत होता. मला तर वाटलं आता पाऊसच येतो की काय, पण पाऊस नाही आला, पण वारा भरपूर आला होता. शेवटी आईनी कशी बशी आग पेटवली आणि मस्तपैकी धूर झाला होता बघा. एक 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 आता आई सगळ्या पेटवून घेतील त्या ज्या आहेत त्या. तर चला आईंच्या ह्या एकंदरीत सगळ्या आळ्या पेटवून झालेल्या आहेत, म्हणजे त्याला आळी करतात असं म्हणतात. तर ते सगळं पेटवून झालेलं आहे बघा. हे संध्याकाळचं म्हणजे असं सीन आहे, छान वाटतं, मस्त वाटतं ना. आमच्या घराच्या शेजारचा हा सगळा परिसर आहे. इकडे खडी, रेती, विटा सगळं आहे. इकडे ना आई चूल बनवत आहेत. आमच्या घरात नवीन घरासाठी आई माती होती तर आई बोलले मी हाताने चूल बनवते, तर आई चूल बनवते तिकडे नवीन घरासाठी. मस्त म्हणजे असं कसं ना आईंना पण छान वाटतं आणि आम्हाला पण छान वाटतं. अशी वेगळीच फिलिंग आपल्या नवीन घरासाठी आपण स्वतःच्या हाताने चूल बनवायची, एकदम भारी वाटलं मला. आईंच्या हातामध्ये ना आमच्या वेगळ्या वेगळ्या कला आहेत, मस्त एकदम. म्हणजे त्या काही ना काही काही ना काही करतच असं, शांत अशा बसतच नाहीत. मस्त खरंच एकदम ग्रेट. असं म्हणजे काही ना काही करतच राहतात, गप्प म्हणून त्या बसतच नाहीत. तर आता सोनी पण आली आईंच्या मदतीला. म्हटली आई मी पण तुला हेल्प करते. मस्त मायलेकींच्या हातची चूल, मायलेकींनी मिळून दोघींनी मिळून बनवलेली, मायेनी बनवलेली चूल मस्त ना. फक्त आता ती छान झाली पाहिजे, सुकली पाहिजे, तडा नाही गेला पाहिजे. मग आम्ही जेव्हा वास्तुशांती करू ना तर ह्याच चुलीनी करू, म्हणजे जे दुधू ओतू वगैरे घालवतात ना ते याच्यावरतीच करू. फक्त ती व्यवस्थित झाली पाहिजे बस, बाकी काय नाही.
एवढे एवढे
बघ तिकडून हात लावून बघ त्या साईडने असं कर.
पुढं आतलं याच्या पुढं हात लावू शकते.
लावशील.
ती सगळीकडे लावेल, तोंडात पण हात घालेल.
हा, चावती ती तोंडात हात घालल्यावरती.
ती चावते तोंडात हात घातल्यावरती.
हात लावल्या.
पप्पी पण घेईल तिची. हा भाऊ बाजूला. अगं तिची पप्पी घे जरा बघू का, घे ग घे ग.
डेंजर.
तर बघा छान अशी दिवाबत्ती झालेली आहे. इकडे आमच्या आजोबांची समाधी आहे, तिकडे दिवा लावलेला आहे आणि इकडे तुळशीकडे सुद्धा दिवा लावलेला आहे. संध्याकाळचे 7 वाजलेत, पण थोडा उजेड आहे कारण सध्या दिवस मोठा आहे म्हणून. तर आता इकडे मिस्टर बघा भजी बनवण्याची तयारी चालू आहे आमची. मिस्टरांना भजी खायची, कांदा भजी. तर म्हटले चुलीवरचे कांदा भजी बनवूया. तर म्हटलं सगळ्यांनी मदत करा, कारण आम्ही दोघी जावा जावा मिळून मोदक बनवत होतो. मग म्हटलं तुम्ही थोडी मदत करा म्हणजे पटकन होईल. तर मिस्टरांनी कांदा कापून दिला आणि म्हटलं थोडासा ओवा कुटा म्हणजे त्याच्यामध्ये घालायला होईल. तर आता ते ओवा कुटतायत. आम्ही इकडे मोदक बनवतोय दोघी जावा जावा मिळून आणि आमचे अक्षय भाऊ ना चूल पेटवत आहेत. आता शूट एक आमचा बिट्टू करतोय, त्याच्यामुळे थोडं इकडे तिकडे इकडे तिकडे होत आहे, थोडं ॲडजस्ट करून घ्या कारण माझ्या बिट्टूला अजून काही इतकं छान जमत नाही त्याच्यामुळे. तर इकडे चूल पेटलेली आहे आणि ही चूल अक्षय भाऊंनी पेटवलेली आहे आणि ही सोनी आणि तिची मुलगी अक्षय भाऊंची जरा मजा घेत होत्या दोघीजणी मिळून. पण अक्षय भाऊंनी चूल पेटवली कारण पटापट सगळे काम झालं पाहिजे म्हणून. आणि अक्षय भाऊ चूल पेटवतच होते, तेव्हा चूल पेटवता पेटवता इकडे घरामध्ये काहीतरी आलं असं दिसलं म्हणून दोघंजणं त्याच्याच मागे लागले की ते मारूया म्हणून. पण काय आहे ते मला काही कळलंच नाही कारण मी लांबून शूट करत होती. ॲक्च्युली सगळे आम्ही घाबरलो आणि पळालो लगेच किचनच्या बाहेर. तर मग अक्षय भाऊ आणि अनिकेत दोघंजणं मिळून त्याला मारण्याचा प्रयत्न करत होते. तर बघू दाखवते मी पुढे तुम्हाला ते काय आहे ते. दिसलं म्हणजे आम्हाला नंतर पण दाखवते. मग सोनीने तेल वगैरे गरम करत ठेवलं.
नाही, मम्मी सांगितले की.
आमच्या इकडे मोदकसुद्धा झालेले आहेत रेडी, ते सुद्धा आता उकडायला जाणार आहेत पटकन, म्हणजे आमचा स्वयंपाक पटापट रेडी होणार आहे. आम्ही इकडे उकडीचे तांदळाचे मोदक बनवलेले आहेत. तर आम्ही दोघी छान बनवतो. आम्ही गणपतीत पण आम्ही दोघींनीच मिळून बनवलेले जावा जावांनी. आज पण आम्ही दोघींनीच बनवलं आहे, जमतात आम्हाला बऱ्यापैकी.
तर चला आता आपण भजी बनवूया तिकडे चुलीवरचे. तर अनिकेत आणि अक्षय भाऊ जे मगाशी मारत होते ती होती चोपई, म्हणजेच सरड्याचं फिमेल व्हर्जन. ते मारायचं नव्हतं आम्हाला, पण चुकून मारलं गेलं, सॉरी. तर इकडे बघा आता आमचे छोटे कुक बसलेले आहेत मम्मी कशी भजी बनवते ते बघण्यासाठी. तर भजी बनवण्याची सुरुवात मी केलेली आहे. मस्तपैकी चुलीचा विस्तव वगैरे केला अक्षय भाऊंनी. म्हटलं चुलीवरतीच भजी बनवूया, चुलीवरची भजी खाऊया. गावी आले तर जरा चुलीची टेस्ट घेतली पाहिजे ना, चुलीवरचं जेवण खाल्लं पाहिजे, ती एक वेगळी टेस्ट असते. गॅसवर तर काय आपण नेहमीच बनवतो, म्हणून म्हटलं चला चुलीवरती आज आपण भजी बनवूया. अजून हे बघा आमची बेबा बघा कशी बसली, ती फुंकती आहे, विस्तव करते आहे. तिला हे काम तिला खूप आवडतं, बिट्टूला पण आणि बेबाला पण हे फुंकण्याचं काम खूप आवडतं. खूप मनापासून करतात हे काम, काय माहीत त्यांना काय मजा येते. तर असे पटापट पटापट चुलीवरती भजी बनवले. थोडंसं कठीण गेलं कारण चुलीची आपल्याला सवय नाही, त्याच्यामुळे ते कसं होतं गॅस पटकन कमी करा, फास्ट करा, जमतं आपल्याला, पण चुलीचं आपल्याला जमत नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला, पण झाली भजी खूप मस्त कुरकुरीत छान झाली. सगळ्यांना भजीसुद्धा आवडली आणि मोदकसुद्धा आवडले. मग आम्ही काय मस्तपैकी देवाला नैवेद्य दाखवला आणि छानपैकी जेवणावरती ताव मारला. मस्तपैकी सगळ्यांनी भजी आणि मोदक फस्त केले. तर तुम्हाला हा आमचा गावचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.